कारण किती दिवसांनी माझे भाऊ न काही अन्न घेता, न काही पाणी पिता संघर्ष करायला लागलेत एक शेतकऱ्याच्या मदतीसाठी. तर अन्नदाता जे आहे आपला, सगळ्यांचं पोट भरतो, त्याच्यासाठी एवढा संघर्ष कशासाठी? ज्या दिवशी अन्नदात्यांनी अन्न पिकवायचं बंद केलं तर सगळे उपाशी मरताल की. तर काय एवढा संघर्ष तुम्ही सुरुवात केलेला आहे, कशासाठी, काय कारण आहे? तुम्ही येणाऱ्या फॉरेन कंट्रीच्या सगळ्या जेवढ्या काही कंपन्या आहेत, जसं पेप्सी आहे, कोको कोला आहे, अन्य काही पण कंपनी असू द्या, तुम्ही त्या कंपन्याला न काही मागता समोरून तुम्ही त्यांना भरभरून देता. पण जे काही शेतकरी तुमचं रोज पोट भरतो, तुम्ही त्या आणि तुम्ही अगर व्यवस्थितशीर टायमावर शेतकऱ्याचा विचार नाही केला तर तुमच्या पोटातलं अन्न संगीता लातूरकर शेतकऱ्याचे लेक हात घालून बाहेर काढून घेईल. हे त्यांना माझं आव्हान आहे. टायमावरती विचार करा. लेकरं बाळं असे बसलेले, अजून किती लेकरं बाळं बळी पाडायची आहेत, काय कारणं आहेत, टायमावर विचार करा आणि त्याचा लवकरात लवकर तोडगा काढा. आता टायमावरती मदत व्हायला पाहिजे आणि दिवाळी गोड व्हायला पाहिजे, हे त्यांना आमची कळकळीची विनंती आहे, प्रेमाची विनंती आहे की शेतकऱ्याचा विचार शेतकऱ्याच्या टायमाच्या अनुषंगाने व्हायला पाहिजे.